राज्यात बर्ड फ्लूचा संसर्ग वाढत असल्याचे समोर येत आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर, दौंड, मुळशी तालुक्यात कोंबड्यांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा आणि नांदेड जिल्ह्यातील कंधार आणि माहूर तालुक्यातही दोन गावांमध्ये बर्ड फ्लूचा संसर्ग झाल्याचे समोर आले आहे. प्रयोगशाळांमधून कोंबड्यांचा मृत्यू बर्ड फ्लूने झाल्याचा अहवाल आल्यानंतर कोंबड्या नष्ट केल्या जात आहेत. तर सोलापुरात बावीस कावळे मृत्युमुखी पडल्यानंतर आता आणखी किल्ला बागेत मरण पावलेल्या कावळ्यांचा बर्ड फ्लू अहवाल पॉझिटिव्ह आलाय. पशुवैद्यकीय अधिकारी आणि महानगरपालिका अधिकाऱ्यांनी खंदक बगीचा म्हणजेच किल्ला बगीचा एकवीस दिवसांसाठी बंद केलाय. गेल्या काही दिवसात सोलापुरात घार, कावळे, बगळे मृत्युमुखी पडत असल्याचे निदर्शनास येत होते. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी पुणे येथील वैद्यकीय प्रयोगशाळेत त्या मृत कावळ्यांचा आणि इतर पक्ष्यांचा व्हिसेरा तपासणीसाठी पाठवला होता. पुन्हा तो भोपाळ येथील नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये पाठवण्यात आला. तपासणीत कावळ्यांपैकी दोन कावळे, एक घार, दोन बगळे यांना बर्ड फ्लू झाल्याचे जाहीर करण्यात आले. पालिकेला याबाबत सविस्तर माहिती प्रसारमाध्यमांना दिली.
तर काल नोटिफिकेशन एच फाईव्ह एन वनबाबत नोटिफिकेशन निघाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातून आम्हाला सर्वांना सूचना मिळाल्या आहेत. पशुसंवर्धन विभाग असेल किंवा सोलापूर महानगरपालिका असेल, बाकी जे शासनाचे अन्य विभाग आहेत, तर सर्वांना याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आम्ही सकाळी आज सकाळी जे आपल्या इथे जिथे मृत कावळे आढळले होते त्या दोन्ही ठिकाणी आम्ही दोन पर्सेंट सोडियम हायपोक्लोरेट आणि दोन पर्सेंट पोटॅशियम परमॅंगनेट या द्रावणाचे फवारणी करून भाग निर्जंतुकीकरण केलेलं आहे. तसेच सदरील जो अलर्ट झोन डिक्लेअर करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये पण लोकांना येण्या जाण्यास प्रतिबंध, तसेच इतर प्राणी किंवा पक्ष्यांची वाहतूक वाहतुकीस बंदी घालण्याबाबत आदेश दिलेले आहेत. किल्ला ख ही किल्ला बाग तसेच सिद्धेश्वरचा जो आपला लेक फ्रंट आहे गणेश घाट बाजूचा आणि जे आपला कंबर तलाव छत्रपती संभाजी तलाव जो आहे तो जो तिथला बोटिंगचा एरिया आहे तो परिसर आम्ही बंद करतो आहे आणि नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार एकवीस दिवसासाठी हा भाग प्रतिबंधित असेल. सद्यस्थितीत तरी घाबरण्यासारखं काम कारण नाही आहे. सध्या हा जो आढळले पॉझिटिव्ह केसेस आढळले हे कावळे वन्य पक्षी आहेत, कावळे आहेत, त्याच्यामध्ये आढळलेलं आहे. आता पशुसंवर्धन विभागामार्फत आज सकाळपासून सॅम्पलिंग झालेलं आहे. या एरियातलं झिरो ते एक किलोमीटरच्या एरियातलं सॅम्पलिंग करण्यात आलेलं आहे. ते सॅम्पल टेस्टिंगसाठी आम्ही पाठवत आहोत. फक्त लोकांना एकच आव्हान आहे की जे काही आता पशुजन्य पदार्थ आहेत, जसं अंडी असेल, मांस असेल, तर हे पूर्णपणे शंभर टक्के प्रोसेस करून म्हणजे उकळून खाण्यात यावं. सद्यस्थितीत घाबरण्यासारखे कोणतेही घटना नाही आहे. तर बाकी पश आमच्या सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फतसुद्धा आम्ही जी चिकन विक्री दुकानं आहेत तिथल्या जे जे दुकानदार आहेत त्यांचे पण आम्ही जाऊन सर्वे करायला आम्ही प टीम पाठवतो आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की कोणी आजारी होतं का याच्या आधी तिथे. तर या गोष्टींचा मागोवा घेण्यासाठी सुद्धा आम्ही तिथे तत्परतेने टीम पाठवतो आहे.